Jai Shri Radhakrishna. Welcome to Sangita's kitchen. कशा आहात माझ्या सर्व मैत्रिणी? मस्त आहात ना? मस्तच राहा, चांगले चांगले पदार्थ बनवत राहा आणि खात राहा. तर इथे मी छान असं गव्हाच्या रव्याचा हेल्दी नाश्ता बनवणार आहे. त्यासाठी मी गव्हाचा रवा गरम पाण्यामध्ये भिजत ठेवून दिलेला होता एक वाटी. कोथिंबीर घेतलेली आहे, इथे मी फ्लावर घेतलेला आहे, मटर, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि गाजर घेतलेला आहे. सगळ्या भाज्या आपल्याला बारीक चिरून घ्यायच्या आहेत. तर आता मी एका पॅनमध्ये एक चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये राई आणि जिरीची आपल्याला फोडणी द्यायची आहे मस्त अशी. आत्ता याच्यामध्ये मी कांदा टाकून घेते. कांदा असं छान असं लालसर होईपर्यंत आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. कढीपत्त्याची पानंही मी टाकून घेतलेली आहेत आता या. याच्यामध्ये आता आपल्या भाज्या सगळ्या टाकून घ्यायच्या आहेत. सगळ्या भाज्या आपल्याला पॅनवर पॅनमध्ये टाकून घ्यायच्या आहेत व्यवस्थित आणि मिक्स करून घ्यायच्या आहेत व्यवस्थित सगळ्या. आणि या भाज्या सगळ्या आपल्याला तेलावरच थोड्याफार प्रमाणात आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. दोन मिनिटासाठी फक्त झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे. छान अशा भाज्या सॉफ्ट झालेल्या आहेत, थोड्याफार प्रमाणात शिजलेल्याही आहेत भाज्या छान अशा. तर आत्ता याच्यामध्ये अर्धा चम्मच लाल मसाला टाकून घेतलेला आहे मी, अर्धा चम्मच हळद आणि अर्धा चम्मच गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि इथे मी वापरलेला आहे मॅगीचा मसाला वापरलेला आहे. मॅगीचा मसाला मी टाकून घेतलेला आहे याच्यामध्ये. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला भाज्या सगळ्या. गव्हाचा रवा मी टाकून घेते आता याच्यामध्ये. पाण्यात भिजत ठेवल्यामुळे गव्हाचा रवाही छान असं लवकर शिजतो, फारसा वेळ लागत नाही आपल्याला नाश्ता व्हायला. छान असं मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित.
तर इथे मी आता गरम पाणी वापरणार आहे. इथे मी गरम पाणी टाकून घेते. अर्धा ग्लास मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळं आपला नाश्ताही लवकर रेडी होणार आहे खाण्यासाठी. आणि भाज्याही आपल्या तेलावर शिजलेल्या असल्यामुळे आणि गव्हाचा रवाही पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये भिजत ठेवून दिलेले होता, त्याच्यामुळं आपला नाश्ताही फारसा वेळ लागत नाही बनायला, लवकर होऊन जातो. जेवण बनवायला कधी कधी कंटाळा आला तर अशा प्रकारचा नाश्ताही तुम्ही बनवून खाऊ शकता, छान लागतो. आता इथं याच्यामध्ये मी एक चम्मच मीठ टाकून घेते. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हा नाश्ता आपल्याला व्यवस्थित. आणि पाच मिनटासाठी फक्त झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे. तर पाहू शकता पाच मिनटं तर झालेलं आहेत आणि आपला नाश्ताही रेडी झालेला आहे खाण्यासाठी. तर आता वरून आपण कोथिंबीर टाकून घेऊया. एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया नाश्ता आपण. छान असा गव्हाच्या रव्याचा हेल्दी असा नाश्ता रेडी होतो. खा खूप खूप छान लागतो खायला, एकदम अशी भन्नाट चव लागते गरमागरम खायला. तर माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा, नक्कीच ट्राय करा. तर बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.